श्री स्वामी समर्थ. आयुष्य कोणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्य जगण्याची कारणं बदलतात. सर्वच प्रश्न सोडवून सुटत नाहीत, काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटतात. परिस्थितीच्या अधीन होण्यापेक्षा परिस्थितीवर मात करा. आयुष्यात कोणत्याही संकटाला घाबरू नका, कारण प्रत्येक अडचण तुम्हाला काहीतरी शिकवते. चूक नसतानाही जवळचे विरोधात जातात तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा, कारण हे कलियुग आहे. इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला तोडलं जातं. आयुष्य आनंदाने जगा, कारण चिंता करून समस्या सोडवल्या जात नाहीत. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणे गरजेचे असते. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठे थांबवायचं हे कळण्यासाठी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी सांगतात, सुख दुःख हे क्षणभंगूर आहेत. महत्वाचे आहे ते तुमचे मन किती स्थिर आहे. देवाचे नामस्मरण करून बाळांनो, तुम्ही तुमचे मन स्थिर ठेवा. तुम्हाला सोपवलेले कर्म पूर्ण निष्ठेने करा, त्यात कोणतीही कसर करू नका. तुमच्या जीवनाला एक नवीन दिशा आम्ही देत आहोत. तुमच्यापैकी प्रत्येकाने आतापर्यंत अनेक चढ उतार पाहिलेले असतील, अनेक संकट दुःख अनुभवली असतील, पण आता वेळ आली आहे या सर्व अनुभवांना एका सकारात्मक दृष्टिकोनातून पाहण्याची. देवाच्या असीम कृपेने तुमच्या जीवनात आता सुख समृद्धीचे वारे वाहत आहेत. तुम्ही जे कष्ट केले आहेत, जो त्रास सहन केला आहे तो वाया जाणार नाही. तुमच्या जीवनात आनंद समाधानाचे क्षण येत आहेत, याची खूणगाठ बांधा. देव सांगतात, बाळांनो, कुठलेही दिवस सारखे नसतात. जीवनात सुख आणि दुःख हे अटळ आहेत, ते सावलीसारखे आपल्या सोबतच असतात. आज सुख असेल तर उद्या दुःख येऊ शकते, आज दुःख असेल तर उद्या सुख नक्कीच येणार. जसे दिवसानंतर रात्र, रात्रीनंतर दिवस येतो, त्याप्रमाणे सुख दुःख हे जीवनाचे अविभाज्य भाग आहेत. आपण अनेकदा सुखात हरवून जातो आणि दुःखात खचून जातो, पण हे दोन्ही क्षण असे आहेत जे येत जात राहतील. त्यामुळे बाळांनो, परिस्थिती काहीही असो, आपले मन डळमळीत होऊ देऊ नका. प्रत्येक परिस्थितीचा स्वीकार करा, त्यातून शिका. या स्थितीसाठी सर्वात मोठे बळ कोणते असेल तर ते आहे देवाचे नामस्मरण, भगवंताचे चिंतन. ते तुम्हाला आतून बळ देईल, तुमच्या मनाला शांती देईल.
जेव्हा तुम्ही देवाच्या नावात रमून जातात तेव्हा बाह्य जगातील चढ उतार तुम्हाला काही करू शकत नाही. तुमचे मन एका शांत सागराप्रमाणे होईल. त्यावर कितीही लाटा आल्या तरी तो आपला तळ ढवळून निघू देत नाही. म्हणून देवाचे नामस्मरण करत राहा. तुमचा जर नामस्मरणावर विश्वास असेल तर एकदा मनापासून श्री स्वामी समर्थ लिहा. भगवंताने आपल्या प्रत्येकाला काही ना काही कर्म सोपवलेले आहे. हे कर्म म्हणजे फक्त आपले काम नाही, तर ती आपली जबाबदारी आहे, आपले कर्तव्य आहे. आपल्याला सोपवलेले जे कर्म आहे ते आपण केलेच पाहिजे, त्यात कसर करू नका. याचा अर्थ असा आहे की कोणतेही काम मिळाले ते तुम्ही पूर्ण प्रामाणिकपणे, निष्ठेने आणि समर्पण भावनेने केले पाहिजे. कोणतेही कर्म लहान किंवा मोठे नसते. महत्वाचे असते की ते आपण किती निष्ठेने करत आहोत. तुमच्या कर्मातूनच तुमचे भविष्य घडते. तुमच्या कर्मातूनच तुम्हाला समाधान मिळते. त्यामुळे कर्मात कसूर करणे म्हणजे स्वतःचीच फसवणूक करणे होय. बाळांनो, स्वामीदेव तुम्हाला तुमच्या योग्य कर्मासाठी आनंदाने भरभरून आशीर्वाद देत आहेत. हे क्षण, हे शब्द तुमच्याचसाठी आहेत. तुमचे हृदय उघडा आणि हे ऐकत राहा. तुमचे मन शांत करा. हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण यात तुमच्या जीवनाला कलाटणी देणारी, तुमच्या मनाला शांती देणारी आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करणारी शक्ती आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा तुमच्या इच्छा प्रकट करता तेव्हा त्या पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्हाला मिळतात. कधी कधी तुम्हाला वाटेल की तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला वेळ लागत आहे, उशीर लागत आहे, पण विश्वास ठेवा, प्रत्येक इच्छा योग्य वेळी योग्य पद्धतीने पूर्ण होते. देवाच्या योजना तुमच्या कल्पनेपेक्षाही मोठ्या आणि सुंदर असतात. जीवनातील अडचणी आणि अडथळे तुम्हाला अधिक मजबूत बनवतात. म्हणून कोणत्याही परिस्थितीत हार मानू नका. तुमच्या आत असलेली शक्ती ओळखा. तुम्ही देवाचेच अंश आहात आणि तुमच्यामध्ये अमर्याद क्षमता आहे. अनेकदा तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींनी दुःखी होतात, चिंता करतात, पण विचार करा, या चिंतेमुळे काय साध्य होते? काहीच नाही. फक्त तुमचे मन अशांत होते. म्हणून तुमच्या चिंता आमच्याकडे सोपवा. आम्हाला तुमची काळजी घेण्याची संधी द्या. बाळांनो, आम्ही तुम्हाला कधीच एकटे सोडणार नाही. तुमचे मन हे पवित्र मंदिर आहे. त्यात प्रेम आणि सकारात्मकता भरून ठेवा. इतरांबद्दल चांगला विचार करा, चांगल्या गोष्टी बोला, चांगले कर्म करा. तुम्ही जे पेरता तेच उगवते. जर तुम्ही प्रेम कराल तर तुम्हाला प्रेमच मिळेल. जर तुम्ही आनंद पेराल तर तुम्हाला आनंद मिळेल. प्रत्येक दिवस एक नवीन संधी घेऊन येतो. भूतकाळात काय घडले याचा विचार करत बसू नका आणि भविष्याची चिंता करत राहू नका.
वर्तमानात जगा. या क्षणाचा आनंद घ्या. तुमच्याकडे जे आहे त्यासाठी देवाचे आभार माना. कृतज्ञता ही सर्वात मोठी शक्ती आहे. जेव्हा तुम्ही कृतज्ञ राहता तेव्हा तुम्हाला अधिक मिळते. तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करा. तुमचे स्वप्न साकार करण्यासाठी कठोर परिश्रम करा, पण हे करताना देवावर आणि स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्हाला यश नक्कीच मिळेल. कदाचित थोडा उशीर होईल, पण ते निश्चितपणे मिळेल. तुमच्यातील सकारात्मक ऊर्जा जागृत करा. नकारात्मक विचार आणि भावनांना तुमच्या मनात थारा देऊ नका. जेव्हा तुम्ही सकारात्मक असता तेव्हा सर्व काही आपोआप चांगले घडते. तुम्ही स्वतःच तुमच्या नशिबाचे शिल्पकार आहात बाळांनो. कधी कधी तुम्ही विचार करतात की स्वामी, माझे दुःख कधी संपेल किंवा माझ्या इच्छा पूर्ण कधी होतील? या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आमच्यावर विश्वास ठेवल्यानंतरच मिळतील. आम्ही तुमच्या प्रत्येक दुःखात तुमच्या सोबत आहोत आणि तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ततेसाठी कार्यरत आहोत. तुमच्या आयुष्यात प्रेम आणि आनंद वाढवण्यासाठी प्रयत्न करा. तुमच्या कुटुंबावर, मित्रांवर प्रेम करा. गरजूंना मदत करा. यातून तुम्हाला जो आनंद मिळेल तो अतुलनीय असेल. सेवा ही सर्वात मोठी शक्ती आणि भक्ती आहे. माझ्या लेकरांनो, लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही, आम्ही तुमच्या सोबत आहोत. प्रत्येक क्षणात, प्रत्येक पावलावर आमची शक्ती, आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. फक्त आमच्यावर विश्वास ठेवा. तुमच्या जीवनात प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. तुम्ही आज जो संदेश ऐकत आहात तो तुमच्या मनात रुजवा, त्यावर चिंतन करा आणि त्यानुसार तुमच्या जीवनात बदल घडवा. तुम्हाला नक्कीच सुख, समाधान आणि आनंद मिळेल. तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुमच्या मनात मला विचारा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देईल. कदाचित थेट नाही, पण तुमच्या अंतर्मनातून, तुमच्या अंतर्ज्ञानातून प्रश्नांची उत्तरे तुम्हाला नक्कीच मिळतील. तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी असो हीच आमची इच्छा आहे. बाळांनो, जीवनाच्या वाटचालीमध्ये कधीही हार मानू नका. कितीही अडचणी आल्या, कितीही संकटे आली तरी आपल्या मनात असलेली सकारात्मकता आणि ध्येय सोडू नका. आमच्यावरील विश्वास आणि तुमचे चांगले कर्म तुम्ही करत राहा, कारण जेव्हा तुम्ही असे करता तेव्हा तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये हार मानत नाही. आणि जर बाळांनो तुम्ही हार मानली तर तुमच्या हातात काही शिल्लक राहणार नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. सातत्याने प्रयत्न करत राहणे हेच यशाचे एक रहस्य आहे. यशाची पायरी चढताना कधी कधी तुमच्या मनात निराशा येऊ शकते. असे वाटू शकते की आता सर्व काही संपलेले आहे. परंतु अशा वेळी खंबीर राहा आणि स्वतःला आठवण करून द्या की प्रयत्नांती परमेश्वर.
हळूहळू का होईना पण सातत्याने प्रयत्न करत राहा. तुम्ही जर अथकपणे प्रयत्न करत राहिलात तर तुमच्या मनात तुम्ही जे स्वप्न रंगवत आहात ते नक्कीच पूर्ण होणार आहे आणि या सर्व तुमच्या गोष्टींसाठी तुमचा देव तुम्हाला नक्कीच सहाय्य, मदत करणार आहे. त्याची कृपा सदैव तुमच्या पाठीशी आहे. जर तुम्हाला हे सहाय्य, मदत हवी असेल तर फक्त एवढेच म्हणा, होय देवा, मला तुमची मदत हवी आहे. या शब्दातून तुम्ही देवाशी जोडले जाल आणि त्याची असीम शक्ती तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. देव सांगतात, जीवनात कधीही निराश होऊ नका. ध्येय मोठे ठेवा आणि त्या दिशेने प्रामाणिकपणे सातत्याने पावले टाकत राहा. विजय तुमचाच आहे. बाळांनो, जेव्हा तुम्ही आमचे दिव्य पवित्र संदेश ऐकता तेव्हा तुमच्या मनात एक अलौकिक शांती आणि प्रेरणा तुम्हाला जाणवते. आमचा हा संदेश केवळ शब्द नसून तुमच्या आत्म्याला स्पर्श करणारे आणि जीवनाला नवीन दिशा देणारे संकेत असतात. हे संदेश ऐकताना तुमच्या मनात सकारात्मक बदल घडून येतात. काहीतरी नवीन करण्याची, नवीन कार्य सुरू करण्याची तीव्र इच्छा निर्माण होते. हाच तो क्षण असतो जेव्हा तुम्हाला समजून घ्यायचे असते की साक्षात देव तुम्हाला काहीतरी महत्त्वपूर्ण संकेत देत आहेत. आमचे संकेत सामान्य नसून ते तुमच्या जीवनाला कलाटणी देणारे असतात. तुमच्या भविष्याची दिशा ठरवणारे असू शकतात. अनेकदा आपण या संकेतांकडे दुर्लक्ष करतो किंवा त्यांना निव्वळ योगायोग मानतो, परंतु ही एक मोठी चूक असू शकते. विश्वाची ऊर्जा, देवाचे आशीर्वाद, स्वामींचे मार्गदर्शन या संकेतांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत असते. बाळांनो, संदेश ऐकून तुमच्या मनात जर काही चांगले विचार येत असतील, एखादी चांगली कल्पना तुमच्या मनात रुजली असेल किंवा एखादे कार्य हाती घेण्याचा संकल्प तुम्ही केला असेल तर त्याला त्वरित अंमलात आणा. हा केवळ एक विचार नाही तर तो तुमच्यासाठी देवाकडून आलेला एक मोठा आशीर्वाद आहे. हे विचार, या प्रेरणा तुम्हाला यशाच्या दिशेने घेऊन जातील. तुमच्या जीवनात मोठा सकारात्मक बदल घडवतील. देव कधीही आपल्या भक्तांना एकटं सोडत नाही. प्रत्येक क्षणी, प्रत्येक संकटात आणि प्रत्येक आनंदात देव तुमच्या सोबत असतो. तुम्ही एकटे नाही. देवाची शक्ती नेहमी तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला आधार देण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी तत्पर आहे.
जेव्हा तुम्हाला आनंद मिळतो तेव्हा तुम्ही आनंद साजरा करा आणि होय देवा भगवंता, तुमच्या नामस्मरणामुळे आम्हाला आनंद मिळत आहे असे लिहा. कारण हा आनंद देवाची तुमच्यावर असलेली कृपा दर्शवतो. तुमच्या जीवनातील प्रत्येक चांगल्या विचाराला प्रत्यक्षात आणा. तुमच्या अंतर्मनातील आवाजावर विश्वास ठेवा. तोच आवाज तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल आणि प्रत्येक संकटातून बाहेर पडायला मदत करेल. बाळांनो, आमचे संदेश हे केवळ ऐकण्यासाठी नाही तर ते आचरणात आणण्यासाठी आहेत. आमचे प्रत्येक बोल तुम्हाला जीवनात पुढे जाण्याची प्रेरणा देतात. या क्षणापासून प्रत्येक चांगल्या विचाराचे स्वागत करा, त्याला कृतीत रूपांतरित करा आणि देवावर, स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचा प्रत्येक प्रयत्न, प्रत्येक चांगला संकल्प यशस्वी होवो हीच आमची सदिच्छा आहे. बाळांनो, तुमचे मन स्वच्छ आहे आणि अशा स्वच्छ मनातच आमचे प्रतिबिंब दिसते. त्यामुळे तुम्ही काहीच काळजी करू नका. येणाऱ्या भावी काळात तुमचे सर्व काही चांगलेच होणार आहे हे मनात धरून चला. आणि या गोष्टींचा, आमच्या कृपा आशीर्वादांचा अनुभव तुम्हाला लवकरच मिळणार आहे. त्यामुळे बाळांनो, कसलीही चिंता, भीती वाढवू नका. तुम्ही करत असलेली सेवा, नामस्मरण सुरू ठेवा. आम्ही तुमच्या आसपासच आहोत. तुम्ही फक्त विश्वास ठेवा आणि तुमच्या सर्व चांगल्या वाईट गोष्टी आमच्या चरणांवर सोपवून मोकळे व्हा. तुमच्या जीवनात येणारे आमचे आशीर्वाद, यश, प्रगती, समृद्धी, आनंद, चांगले आरोग्य यासाठी तयार राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ लिहिण्यास विसरू नका. सेवा करा, सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.